अरे शिंदे सरकारच्या बैलाला, अरे शिंदे सरकारच्या बैलाला, फडणवीसच्या बैलाला! बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा!
घोटी टोल नाक्यावर उबाठा गटाच्या शिवसेनेचे टोल नाका बंद आंदोलन. 2 तास केलेल्या आंदोलनामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा. नाशिक मुंबई महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे मुंबईला जाण्यासाठी व मुंबईहून नाशिकला येण्यासाठी 3 तासाऐवजी 8 ते 10 तास लागत असल्यामुळे उबाठा गटाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर बडगुजर, माजी आमदार निर्मला गावित, वसंत गीते, योगेश घोलप, लोकसभेचे जिल्हा समन्वयक निवृत्ती जाधव, नगरसेवक विलास शिंदे यांच्या नेतृत्वाखाली घोटी टोलनाका परिसरात उबाठा गटाच्या शिवसैनिकांनी घोटी टोलनाका सुमारे 2 तास बंद केल्याने दोन्ही बाजूने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. मुंबई नाशिक आग्रा महामार्गावरील खड्ड्यांचा प्रश्न जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत विना टोल गाड्या सोडण्यासाठी आंदोलन करण्यात आले. मुंबई नाशिक आग्रा महामार्गावरील घोटी तसेच इगतपुरी परिसरामध्ये अनेक वर्षापासून उड्डाणपुलाचे काम संथगतीने सुरू असून दोन्ही बाजूचा सर्व्हिस रोडवर 1 ते 1.5 फुटाचे खड्डे पडले असून यामुळे परिणामी या ठिकाणी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागत असल्यामुळे मुंबईला जाण्यासाठी 8 ते 10 तास लागतात. तसेच या खड्ड्यांमुळे वाहनांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन अपघाताचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे होणाऱ्या अपघात थांबावेत व तातडीने महामार्ग दुरुस्त करण्यात यावा या मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान आंदोलकांचे व वाहनधारक आणि प्रवासी यांच्यात वाद देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. घोटी टोल नाक्यावर झालेल्या आंदोलनात माजी आमदार निर्मला गावित, वसंत गीते यांच्यासह प्रमुख तालुका प्रमुख राजाभाऊ नाठे, रमेश गावित, भगवान आडोळे, कुलदीप चौधरी, राजू पांचरिया, विठ्ठल लंगडे, सोमनाथ जोशी, राजेंद्र जाधव, अंबादास धोंगडे, नंदलाल भागडे, देवराम हसणे, संपत वाजे, भरत आरोटे यांच्यासह महिलाही मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. या आंदोलनादरम्यान पोलीस निरीक्षक राहुल तसरे व विनोद पाटील यांनी पोलीस पथकासह चोख बंदोबस्त ठेवल्याने कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. 2 तास टोल नाका बंद केल्याने वाहनधारकांना मात्र मनस्ताप सहन करावा लागला.
आज घोटी या ठिकाणी शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने उद्धव साहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वतीने आज या ठिकाणी जन आंदोलन आम्ही करत आहोत. आपण जर बघितलं तर पूर्ण नुसतं घोटी किंवा नाशिक पुरता मर्यादित नाही, तर पूर्ण महाराष्ट्राच्या रस्त्यांची चाळण झालेली आपल्याला बघायला मिळते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात होतात. अँब्युलन्सला सुद्धा 6-6, 7-7 घंटे या ठिकाणून मुंबईला पोहोचायला लागतात. पेशंट जर सिरियस असला तर मात्र कसरत करत या ठिकाणी गाडी न्यावी लागते. असे हे रस्त्यांची चाळण झालेली आहे. गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. टोल नाक्यांचं कुठलंही सहकार्य या ठिकाणी मिळत नाही. टोल नाक्यावर कुठले हेल्पलाईनचा नंबर नसतात. टोल एक कुठली तरी लाईन चालू असते, कुठली तरी लाईन बंद असते. हा मनमानी कारभार या ठिकाणी पूर्ण आपण नाशिक ते मुंबईपर्यंत बघितलं तर टोल नाकेवाल्यांची मनमानी कारभार चालू आहे.
महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भगीरथ आतकरी, इगतपुरी.